Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला प्रतिनिधी. राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता पथकाने सांगोल्यात गोडाऊन व पिकअपवर छापा टाकून पंचवीस लाख रुपयांचा गुटखा शिताफीने पकडलाय. यावरून बंदी असलेल्या गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असल्याचं या घटनेनं सिद्ध झालंय. हा गुटखा नेमका कोणत्या तस्कराकडे पोहोचणार होता याचा शोध पोलीस घेत आहेत. मुंबईतील अन्न व औषध प्रशासन व दक्षता पथकाला सांगोल्यातील गुटख्याची खबर मिळते. मात्र याबाबत अन्न व औषध प्रशासनासह पोलीस यंत्रणा अनभिज्ञ आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सांगोल्यात राजरोसपणे प्रतिबंधक गुटख्याची विक्री होत असल्याची माहिती राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त राहुल खाडे आणि मुंबईच्या दक्षता विभागाचे सहायुक्त सहाय्यक आयुक्त उल्हास इंगवले यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पुणे विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी इम्रान हवालदार, कोल्हापूर विभागाचे दक्षता अधिकारी महेश मासाळ, सांगली विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी, कोल्हापूर विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, सोलापूरचे अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांच्या पथकाने सांगोल्यात कारवाई केली आहे. या कारवाईत प्रतिबंधक गुटखा वाहतूक करणारा एम एच पंचेचाळीस ए एफ तेवीस शून्य सात पिकअप जप्त केलाय. तसेच गुटख्याची साठवणूक केलेल्या गोडाऊनमधून गुटखाही जप्त करण्यात आलाय. अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाच्या पथकाने या कारवाईत सात लाख वीस हजार रुपये किमतीचा तीस पोती विमल पान मसाला, एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची सहा पोती व्ही वन सुगंधी तंबाखू, चार लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा बारा बॉक्स आर एम डी पान मसाला, दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीची सहा बॉक्स एम सेंटेड तंबाखू, तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा सोळा पोती सुपर जेम मसाला, अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची आठ पोटी आठ पोती एस पी नऊशे नव्याण्णव सुगंधित तंबाखू, गोडाऊनमधील पाच लाख एकतीस हजार पाचशे चव्वेचाळीस रुपयांचा गुटखा, पाच लाख रुपये किमतीचे पिकअप असा तीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्यात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी असतानाही नवनवीन शक्कल लावून छुप्या मार्गाने प्रतिबंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक होते. या कारवाईमुळे लगतच्या राज्यातून होणाऱ्या अवैध गुटखा तस्करीचे प्रकरण समोर आलंय. मात्र याबाबत अन्न व औषध प्रशासनासह पोलीस यंत्रणा अनभिज्ञ आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. गुटखा तस्करी मागील मोठे मासे शोधून काढणे हे आव्हान आता पोलिसांपुढे असल्याचं बोललं जात आहे. गुटखा विक्रेत्यांकडे तो कोण आणून देतो, गुटखा तस्कर कोण, या खोलात जाण्याचे धाडस अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी का करीत नाहीत, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.